संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक शेतकरी बांधवाचे खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. काप आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी राज्यातील सगळ्याच जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणची सद्यस्थितीला काय परिस्थिती आहे, किती नुकसान झाले अतिवृष्टीनं ते बघू आपण. मित्रांनो, हे चित्र राज्यात ओला दुष्काळ असल्याचे दाखवत आहे का? तीस जिल्ह्यात सतरा लाख हेक्टरवरील पिकांची माती, अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला. मित्रांनो, राज्यात गेल्या दोन तीन महिन्यात अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल तीस जिल्ह्यातील एकशे पंच्याण्णव तालुक्यामध्ये तब्बल सतरा लाख पंच्याऐंशी हजार हेक्टरवरील पिके बाधित झाली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टरवर बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे शहाऐंशी एकर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. त्यात प्रामुख्याने खरीप शेती पिकाचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. ऑगस्टमधील अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना भरपाई देण्यात आली आहे. या जिल्ह्यातही नुकसान हिंगोली, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान आहे. सर्वाधिक नुकसान नांदेडमध्ये, नंतर यवतमाळ, वाशिम, अकोला वेगवेगळ्या जिल्ह्याचा नंबर आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कोल्हापूर येथे तीन हजार अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे, चंद्रपूर गजवड या ठिकाणी दोनशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती खेडचाकण चारशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सातारा एकशे सव्वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव आपण बघताय. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर चिंचवड जातीचा कांदा पंधरा हजार दोनशे वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. त्यानंतर सोलापूर येथे लाल कांदा पंधरा हजार पासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर लाल कांदा अठराशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर हिंगणा लाल कांदा सात क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा तीन हजार चारशे पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे येथे लोकल कांदा नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. वाई येथे लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर येथे पांढरा कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अहिल्यानगर येथे उन्हाळी कांदा बेचाळीस हजार पाचशे सतरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर लासलगाव येथे उन्हाळी कांदा अकरा हजार तीनशे छप्पन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयाचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कळवण येथे उन्हाळी कांदा एकोणावीस हजार पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे पन्नासचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे एक्क्याऐंशीचा भाव बघायला मिळत.